त्यांच्या सरचिटणीस, तुम्ही अनेक कामगारांना न्याय द्यायचा तुम्ही प्रयत्न केला. आता सुद्धा तुमची एक बैठक झाली तिथे कामगारांना पूर्वी युनियन असायचं आणि फार मोठ्या प्रमाणात त्यांना न्याय मिळायचा, परंतु आज फार बदल झालेला आहे. त्या संदर्भात तुम्ही आता कामगारांना न्याय देण्यासाठी तुम्ही कसा बदल करता?
सध्या कामगार कायद्यांमध्ये जे बदल आलेले आहेत त्या कामगार कायद्याच्या बदलाच्यामुळे कामगारांना न्याय देताना भरपूर त्रास होत असतो. कारण पहिली गोष्ट म्हणजे कामगारांना न्याय एक्झॅक्टली काय आहे हे कामगारांना स्वतःचे हक्क माहिती नसतात, त्यांना त्याची जाणीव करून द्यावी लागते. आता झालंय कसं की सगळेच कामगार हे कंत्राटी पद्धतीने काम करतात, त्याच्यामुळे कुठलेही कामगार लगेच युनियन बनवायला मागत नाहीत, कारण कंत्राटावरती असल्याच्यामुळे जर का उद्या कॉन्ट्रॅक्ट काढून टाकलं तर आपली नोकरी जाईल याची भ्रांत त्यांना लागलेली असते. दुसरी गोष्ट, जसं तुम्ही आता जुन्या युनियनचा उल्लेख केला की जुन्या कामगार संघटना असताना बऱ्यापैकी कामगारांना न्याय मिळत होता, पण त्यावेळी कामगार होते, आता कामगार दिसतच नाही. बरं, कामगारांची मानसिकता देखील आता चेंज झालेली आहे. सगळ्यांना फास्ट फूड आवडायला लागले. म्हणजे आज युनियन लावली तर उद्या आम्हाला रिझल्ट पाहिजे, जर का उद्या रिझल्ट नाही मिळाला तर आम्ही दुसऱ्या युनियनकडे जायला लगेच तयार असतो. पहिले ज्या कामगार संघटना होत्या ह्या आंदोलन करायच्या, म्हणजे आंदोलन म्हणजे असं तसं नव्हतं, त्यांना स्ट्राईक करायची स्ट्राईक करायच्या, टाळेबंदी वगैरे प्रकार व्हायचे, त्या ठिकाणी झगडायच्या, लोकांच्या चळवळी केल्या जायच्या. मग मला तर आठवतं की अगोदर लहानसहान गोष्टीवरून आंदोलन जोरदार व्हायची आणि त्यावेळी कामगार म्हणून तो टिकला होता आणि कामगार संघटना देखील टिकल्या होत्या. आता लोकांची मानसिकता चेंज झालेली आहे, कामगार कमी झालेले आहेत. कामगार कायद्यांमध्ये आता ज्या माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जे कायदे आणलेले आहेत त्याच्यानंतर कामगार संघटना टिकतील का हा देखील एक मोठा विषय आहे. पण त्या कायद्यांच्यामुळे अजून काही गोष्टी घडणार आहेत. <clears throat> ह्या कायद्यांच्यामुळे कामगार जो लॉयल कामगार असतो तो मालकांना बिलकुल मिळणार नाही. अगोदर संस्कृती होती, एखाद्या कंपनीमध्ये मी कामाला लागलो तर रिटायर होता होईपर्यंत मी त्याच कंपनीत काम करणार असं ठरलेलं असायचं, किंवा आमची दुसरी पिढी देखील त्याच कंपनीमध्ये काम करायची. आता तसं शिल्लक नाही राहिलं. आता बघायला गेला तर कामगार जो कामावरती घेतला जाईल, जो परमनंट कामगार आहे, त्याला मोदी सरकारने काढलेल्या याच्याप्रमाणे ते लोक एफटीसी म्हणजे फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट, जो एक वर्षाचा असेल, सहा महिन्याचा असेल, तीन वर्षाचा असेल, या पद्धतीने कामावरती घेतलं जाणार. त्याच्यामुळे होणार काय की जो कामगार काम करायला लागणार आहे तिथे त्याला माहिती असते की माझं टेन्युअर किती आहे, तर तात्पुरत्या स्वरूपाचं आहे. मग जर का तात्पुरत्या स्वरूपाचं असेल तर मग माझी लॉयलिटी मी या कंपनी बरोबर का ठेवावी, त्याच्यामुळे प्रोडक्शनवरती देखील इफेक्ट होईल. सो ह्या बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. आता जर आपल्या इकडे आपण जर बघतोय तर काहीच नाही, याच्या व्यतिरिक्त बऱ्याच काही गोष्टी घडणार आहेत जे फ्युचरमध्ये इंडस्ट्रीसाठी मारक असतील आणि सरकारने हे कायद्यानंतर पाठी टाकले आहेत.